चंद्रावरती पडलेले खड्डे दिसत आहेत मला हे. चलो, गाडीत पेट्रोल भरूया थोडंसं. चलो, फायनली आपण पोहोचलो आहोत नांदगाव बीचला. मी आता ठरवलंच आहे की आपण 24 आवर चॅलेंज करणार आहोत. फायनली भाई, R15 आपण चालवले first time. Hey guys, good morning, this is Saurabh Jadhav vlogs. तर सध्या मी आहे बोईसरमध्ये. आज मी खास बाबांना भेटण्यासाठी आलो आहे आणि अजून एक दुसरं कारण आहे, ते मी तुम्हाला पुढे गेल्यावरती सांगेल. कसे आहेत बाबा?
हा.
कसे आहे सांगा.
चांगलं आहे.
चांगले चांगले. मी आणि सुमितदा आम्ही बाहेर जातोय नांदगाव बीचवरती आणि तिथे एक काहीतरी आम्ही प्लॅन करतोय. सो आता आम्ही निघतोय बाहेर, गाडी उभी केली आहे, निघूयात. चला बाबा, येतो आम्ही जाऊन.
हा.
येतो जाऊन आम्ही 1-2 तासात.
हो, ये.
कशी आहेस? ही आहे मिष्टी. तोंड पुस, तोंड पुस. हॅलो कर, हॅलो कर, हॅलो. चलो, आम्ही निघालोय बाहेर. आता आपण गाडीवरती बसूया आणि जाऊयात. आणि हा आहे माझा भाऊ. काय, कसं आहेस?
बस ठीक एकदम.
हा एक रायडर आहे. बघा, तुम्हाला दाखवतो गाडी. सो इथे आहे R15. माझ्या येताना केसांचा आकार वेगळा होता आणि गाडीवरती आल्यानंतर केसांचा आकार वेगळा झालाय. बाबा आम्हाला बघतायत. चलो, आम्ही निघालो आहे घरून. आता आपण डायरेक्ट जातोय नांदगाव बीचवरती आणि तिथे थोडीशी आपल्याला विचारपूस करायची आहे. आपल्याला मुलं भेटलेत. व्हिडिओ बनात आहे तुम्ही फ्री फायर का?
हाँ.
क्या नाम है तेरा?
मेरा निखिल.
ओके, सब्सक्राइब करना मुझे फिर.
हाँ, ठीक है. नाम तो बताओ.
मेरा नाम है Saurabh Jadhav vlogs. चलो, गाडीत पेट्रोल भरूया थोडंसं. पेट्रोल भरले, आता आपण निघूयात सीधा नांदगाव बीचसाठी. इकडे आहे करमतारा ही कंपनी, जिथे मेटलचं जास्तीत जास्त काम केलं जातं आणि हा तिथे काम करतो. चलो चलते. हा बघा, गाडी चालवता चालवता मम्मीला माझ्या कॉल लावलाय. इथले रोड इतके सुंदर आहेत ना, नेहमी इथे येतो तेव्हा मला हे रोड आज आवडतात. समोर आहे कोंबडी. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा. फायनली आपण पोहोचलोय नांदगाव. हे नांदगाव आहे, नांदगाव बीच इथे समोरच आहे. फायनली आपण पोहोचलो आहोत नांदगाव बीचला. हा आहे संपूर्ण नांदगाव बीच आणि इथे सनसेट होतोय. वाव, हे बघा, पाणी इथपर्यंत होतं आणि आता पाणी बघा कुठे गेलंय समोर. वाव, छोटस पिल्लू आलंय आपल्याला भेटायला. उई. अरे यार, याला जखम झाली इथे. होय, हा जर आपल्या इथे असता तर याचं ट्रीटमेंट केलं असतं, पण इथे आपण ते नाही करू शकत आहे, कारण की आपल्याला काय माहिती नाही आहे. हे बघा.
आता मी तुम्हाला सांगतो की मी ह्या बीचवरती का आलो आहे. आपण 24 तास ह्या बीचवरती राहण्याचं चॅलेंज करणार आहोत आणि ते कधी करायचं आहे त्यासाठीच मी या बीचवरती आलो आहे, कारण की आपल्याला थोडीशी परमिशन काढायची आहे, राहण्यासाठी वगैरे जागा बघायची आहे. आता मी इथे आलो तर बघितलं की बराचसा कचरा इथे बीचवरती मला दिसतोय. तो मला अजून विचार पडलाय की इथे आपण केलं पाहिजे की नाही केलं पाहिजे. तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की आम्ही 24 तास चॅलेंज करू की नको करू. आणि खूप मजा येणार तर आहेच. समोर बघा, वा. हा व्ह्यू बघितल्यानंतर मी आता ठरवलंच आहे की आपण 24 आवर्स चॅलेंज करणार आहोत आणि ते कधी करणार आहोत मी याची हमी देऊ नाही शकत. तो नक्की त्या व्हिडिओसाठी वेट करा. आता आम्ही पाण्याच्या इथे जातोय, पण आम्ही तिथून मागून आलोय आणि अजून खूप जास्त चालायचं आपल्याला. चंद्रावरती पडलेले खड्डे दिसत आहेत मला हे. हे बघा. मी ह्या आधी पण नांदगाव बीचवरती आलो होतो. डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देतोय, जाऊन तो व्हिडिओ नक्की बघा. आणि त्यामध्ये आम्ही इथे जेवण वगैरे केलं होतं. चलो, मला फोटो काढायला बोलवलं ह्या लोकांनी, यांचे फोटोज क्लिक करूया. पण व्हिडिओ कॉल केला आणि ही भोपाळची बहीण आहे माझी. हाय कर, हाय कर. <laughs> आणि खाली जी आहे ती वहिनी आहे, याची वाईफ. चलो, आपण पोचलो आहोत पाण्याच्या ठिकाणी आणि इथे समुद्र सुरू झालाय. ती मागे गेलाय, म्हणजे याला ओहोटी बोलतात. भरतीच्या वेळी रात्री I think हा समुद्र पुढे येईल. आणि आतमध्ये तुम्हाला दिसत असतील दोघं जण आहेत मछुआरे, ते बघा. चला, आता आपण जातो आहोत परत घरी आणि आम्ही चपला बाहेर ठेवल्यात. मेन म्हणजे मी ज्या कामासाठी आलोय ते काम मी आता कंप्लीट करतो आणि त्यानंतर तुम्हाला मी सांगतो की काय ठरलंय. चलो, आपण घेतले आहे भेल. चलो, अंधार झाला आहे आणि आता आपण इथून निघतो आहोत. मला पण ही गाडी चालवायची आहे रे, चालवायला देणार काय?
चालू.
हा.
चालू ना, चालू.
चलो, आपण चालवणार आहोत फर्स्ट टाइम R15. Try करूया आपल्याला इथे. आली ना? फायनली भाई, R15 आपण चालवले फर्स्ट टाइम आणि खूप मजा आली आहे. चलो, आपण निघालोय आणि बाहेर बघा किती अंधार झालाय. सो गाडी आपण इथे पार्क केली आहे. फायनली आपण पोहोचलो आहोत घरी आणि मीच गाडी चालवत आलोय आणि इतकी मजा आली मला चालवायला. इथे आहे आपली रूम. तर मित्रांनो, सध्या तर मी या ब्लॉगला एंड करतो. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आणि इथे वहिनी आहेत.
हाय.
कशा आहेत?
बरं आहे.
ट्विन्स होणार आहे, काय विचार केला नाव ठेवायचा? काय विचार नाही केला अजून?
अजून नाही.
<laughs> सो I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. Thank you so much for watching. Bye bye, take care.